खीर बनवण्यासाठी इथे मी एक वाटी गहू घेतलेत आणि ते दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आणि इतपत गहू भिजतील इतकं पाणी टाकून ते आपल्याला रात्रभर भिजण्यासाठी तसेच ठेवून द्यायचे. तर आता रात्रभर भिजलेले गहू दुसऱ्या दिवशी आपल्याला खीर बनवण्यासाठी तयार आहेत. तर आपण कुकरला लावून घेऊया. याच्यामध्ये इतकं कमीत कमी गहू भिजतील आणि त्याच्यावर एक दोन इंच वरती पाणी टाकायचं, म्हणजे गहू व्यवस्थित शिजले जातील. आणि एक लहान मसाल्याच्या डब्यातला एक अर्धा चमचा त्याच्या त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ आपण घालणार आहोत आणि झाकण लावून आपण शिट्ट्यासाठी ठेवून द्यायचं. आता याच्या कमीत कमी आठ ते नऊ शिट्ट्या आपल्याला करून घ्यायच्या. तर तोपर्यंत आपण करूया याची बाकीची तयारी. तर यासाठी मी इथे ओलं खोबऱ्याचे काप, काजू, बदाम, पिस्ता आणि मनुक्याचे काप करून घेतलेले आहेत आणि एक वाटी गूळ मी इथे किसून घेतलेला आहे. इथे गूळ मी ज्या वाटीने गहू भिजवले होते किंवा गहू घेतले होते तेच वाटी मी तेवढीच वाटी मी गूळ घेतला आहे. आता आपल्या शिट्ट्या कुकरच्या झालेल्या आहेत आणि मी तुम्हाला दाखवते. गहू बघा किती छान मस्त आपला फुललेला आहे. असं हाताने असं दाबलं तर व्यवस्थित त्याचे दोन तुकडे होतात. इतपत गहू शिजवायचा आणि मिक्सरवरून त्याची जाड अशी भरड काढून घ्यायची. जास्त बारीकही नाही आणि जास्त मोठी नाही. मी दाखवते तुम्हाला. अगदी या प्रमाणात आपण त्याची भरड काढून घेणार आहोत. खीर बनवण्यासाठी लागणारं साहित्य मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन केलेलं आहे, तुम्ही चेक करा. चला तर मग आपण खीर बनवायला सुरुवात करूया. सर्वप्रथम कढईमध्ये थोडंसं दोन चमचे तूप घालूयात. तूप जास्त गरम होऊ द्यायचं नाही. तर आता थोडंसं तूप वितळलं की लगेच याच्यामध्ये आपण खोबऱ्याचे काप घालणार आहेत. त्याच्यानंतर काजू, बदाम आणि पिस्त्याचे काप घालणार आहेत. आपण इथे आता फक्त मनुके घालत नाही आहोत, कारण मनुके ते तुपामध्ये आत्ताच टाकले तर ते लगेच फुलतात आणि जास्त फुलले तर त्याची चव वेगळी लागते थोडीशी. इथे तेल तूप जास्त गरम होऊ द्यायचं नाही, कारण जास्त गरम तुपामध्ये जर आपण हे ड्रायफ्रूट्स घातले तर ते लवकर करपतात. इथे तुम्ही तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट्स वापरू शकता, हेच वापरावेत असं काही नाही आहे, किंवा प्रमाणही तुम्ही कमी जास्त करू शकता अगदी तुमच्या आवडीनुसार. तर आता आपले ड्रायफ्रूट्स इतके थोडंसं त्याला लालसर गोल्डन कलर येत आहे. तर आता आपण याच्यामध्ये आपली जी भरड आपण केलेली आहे ती भरड आपण इथे घालून घेणार आहोत. तर थोडीशी थोडीशी करून भरड घालायची आणि व्यवस्थित ते छान तुपामध्येच परतून घ्यायचं. तर काही काही ठिकाणी या खिरीमध्ये शिजलेला भात घालण्याची पण पद्धत आहे. जास्त प्रमाणात नसतो, अगदी थोडासा असतो, पण काही काही ठिकाणी अशा पद्धत आहेत, वेगवेगळ्या पद्धती आहेत. काही काही ठिकाणी ड्रायफ्रूट्स पण वापरत नाही आहेत, फक्त खोबऱ्याचे काप आणि गूळ वापरतात, विलायची पावडर इतकंच. पण इथे मला ड्रायफ्रूट्स आवडतात त्यामुळे मी घातलेत. तुम्हाला जर आवडत नसतील तर ते तुम्ही स्किप करू शकता. भरड छान परतले, झाकण ठेवून एक दोन मिनटं वाफ काढूयात. दोन मिनटं झालेत, आता आपण पाहूयात.
पहिल्यापेक्षा भरड थोडीशी फुलली. आता आपल्याला याच्यामध्ये एक वाटी आपल्याला किसलेला गूळ घालायचा आहे. किसलेला गूळ घातल्याच्या नंतर गूळ वितळेपर्यंत व्यवस्थित याला छान परतून घ्यायचे, हलवत राहायचे, जेणेकरून गुळामुळे ते भरड खाली कढईला चिकटणार नाही किंवा लागणार नाही. तर व्यवस्थित ते एकत्र आपल्याला मिक्स करून घ्यायचे. गूळ छान वितळला आहे. हे आपलं मिश्रण थोडंसं घट्ट झालं आहे, तर याच्यामध्ये आपण थोडंसं एक अर्धी वाटी पाणी टाकणार आहेत, अर्धी वाटी ते एक वाटी, आणि व्यवस्थित एकत्र ते मिक्स करून घेऊयात आणि झाकण ठेवून झाकण ठेवून देऊयात एक पाच मिनटासाठी. तोपर्यंत मी इथे विलायची पावडर बनवायला घेते. त्यासाठी मी इथे पाच ते सात विलायची घेतलेले आहेत. याची आपण पावडर करून घेऊ घेणार आहोत. जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ही रेसिपी क कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. तर एक पाच मिनटं झालेले आहेत, आपण बघू शकता किती मस्त छान आपले गहू फुललेले आहेत. तर आता या स्टेजला आपण इथे आपण घालणार आहेत मनुके. मनुके घातल्याच्या नंतर आपण हे विलायची पावडर जे करून घेतली होती ते आपण इथे घालणार आहेत. ऑलमोस्ट आपली खीर बनत आलेली आहे, त्यामुळे आपण आत्ता इथे विलायची घातलेली आहे. आणि एक झाकण ठेवून एक पाच मिनिट आणखीन एक वाफ काढूयात. पाच मिनिटानंतर बघूयात. वाव, काय मस्त सुवास पण सुटलेला आहे खिरीचा. मस्त छान आपले गहू जी भरड आहे, गहूची भरड आहे ती मस्त छान शिजलेली आहे. अगदीच पौष्टिक असा पदार्थ आहे हा. अगदीच पौष्टिक जिन्नस यामध्ये आहेत, जसं की गहू, तूप, ड्रायफ्रूट्स. आपली खीर तयार झालेली आहे. आपण एका वाटीमध्ये काढून घेऊयात. मला जर आवडत असेल तर तुम्ही ही खीर खायला घेताना त्यामध्ये थोडंसं कोमट दूध घालूनही घेऊ शकतात. तर यावर आपण आता टाकलेले आहे थोडेसे ड्रायफ्रूट्सचे काप आणि थोडंसं तूप टाकायचं. तुम्हाला जर दूध आवडत नसेल तर तुम्ही अशीच ही खीर खाऊ शकता. अतिशय पौष्टिक पदार्थ आहे, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. अशाच रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.